तर मित्रांनो, अंडा करीसाठी जो मसाला लागतो तो बनवण्यासाठी इथं आपण साहित्य घेतलेलं आहे. ते इथे आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यांना साईडला कुटून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 3-4 मिरचे त्या तव्यावर भाजून घ्यायचे आहे चांगले. आणि इथं काही खोबऱ्याचे तुकडे घेतले ते सुद्धा खोबरा तव्यावर भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपण दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ते 2 घेतलेले आहेत. एक मीडियम टोमॅटो घेतलेला आहे मीडियम आकाराचा. त्याच्यानंतर इथे थोडेफार धने घेतलेले आहेत आणि एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. त्याच्यात काय करणार आहे आपण, कांदा जो आहे ना तव्यावर टाकून चांगला भाजून घ्यायचा आहे. धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आणि लसूण बाजूला कुटून घ्यायचा आहे आणि टोमॅटो तुमच्या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे जे साहित्य आहे ना आपल्याला तेजपत्ता सोडता आणि लसूण सोडता बाकी हे सगळं मिक्स करून मिक्सरमध्ये आपल्याला दळून घ्यायचे. इथे आपण 4 अंडे शिजवून घेतलेले आहेत. आता इथं आपण कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण एक पळी तेल घालून घेऊ. तेल घातलं की लगेच आता आपण त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट घालून घेऊ. थोडंसं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता लगेच याच्यामध्ये आपण अंडे घालून घेऊ आणि 1 मिनिटासाठी चांगले असे परतून घ्यायचे मस्त एकदम इकडून तिकडूनच चांगले हलवून घ्यायचे आणि चांगले हे अंडे परतून घ्यायचे एकच मिनिटासाठी.
1 मिनिट आपण परतून घेतलेले तर आता अंडे आपण साईडला काढून घेऊ. कशात अंडे आपण साईडला काढून घेतलेले इथं आपण. आता आपण त्याच कढईत परत एक पळी तेल टाकून घेऊ, आणखी एक पळी तेल टाकून घेऊ इथं. त्याच्यानंतर पुढची क्रिया करू. आता याच्यामध्ये कुटलेला लसूण टाकून घेतोय मी. लसूण टाकला का चांगलं त्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, चांगलं लसणाला भाजून द्यायचं आहे. इथं चांगल्या पद्धतीने मिक्स झालं पाहिजे असं. तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि त्याला सुद्धा थोडं परतून घेऊ. फक्त 30 सेकंद ते 1 मिनिटापर्यंत याला फक्त परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की याच्यामध्ये आता आपण जो मिक्सरमध्ये मसाला बनवला होता तो याच्यामध्ये टाकून घेऊ. मसाला टाकला की चांगल्या पद्धतीने त्याला मिक्स करून घ्यायचं. चांगल्या प्रकारे काढलेला मसाला टाकला. आता याच्यात आपण काही घरचे मसाले टाकून घेऊ. याच्यात 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात गरम मसाला टाकून घेऊ, 1 चमचा टाकायचा आहे. बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकायचं आहे, जशी तुमची संख्या असेल त्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमच्याचा वापर करणार आहे. त्याच्यानंतर थोडी हळदसुद्धा टाकून घेऊ परत एकदा.
आता सगळं टाकून झालेलं आहे. आता मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तुम्ही इथे मी मीठ चवीनुसार घालून घेतो. मीठ टाकल्यानंतर ना याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे याला. तर बघा चांगल्या पद्धतीने मिक्स, चांगला मसाला भाजून द्यायचा आहे. चांगला मसाला आहे ना तेल सोडले पाहिजे असं. इथं मसाला तर आपला आत्ताच तेल सोडायला लागले, हळूहळू तेल सोडायला लागलेलं आहे, पण तरी आपण याच्यात पाणी टाकून घेऊ जेणेकरून मसाला चांगल्या पद्धतीने भाजला जाईल. हे बघा तेल सोडायला लागलेलं आहे. तर आपलं जे मिक्सरमध्ये काढलं होतं ना आपण पेस्ट, तर मिक्सर धुवून आणि त्याचं पाणी मी याच्यामध्ये ओतून घेतो. हे बघा आता याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि तेल सुटेपर्यंत याची आपण वाट बघू. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, जास्त गॅस फुल नाही करून द्यायचा, म्हणजे मसाला शिजायला थोडा टाईमसुद्धा लागतो आणि चांगलासुद्धा शिजतो. तेल सुटलंय बघा मित्रांनो, किती मस्त तेल सुटलंय, म्हणजे आपला जो मसाला आहे ना चांगल्या पद्धतीने भाजला गेला आहे, शिजला गेला आहे. ते इथे बघू शकता तुम्ही, पाहून घ्या. आता याच्यामध्ये आपण अंडी टाकून घेऊ, म्हणजे कसं मसाला शिजला की लगेच त्याच्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे आणि त्यांना चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे असं. म्हणजे ना करीसुद्धा छान लागते आणि एकदम टेस्टी अशी आपली करी तयार होते. तर इथे आपण काय करायचं आहे, कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आम्ही इथं कोमट पाणी तयार केलं होतं, ते थोडंसं इथं टाकून घेऊ. आम्हाला जास्त इथं रस्सा करी बनवायची नाही, त्याच्यामुळं आम्ही इथं मापात म्हणजे अर्धा ते 1 तांब्या पाणी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं पाणी वापरू शकता. आता याला 5 मिनिटासाठी ना चांगली उकळी फुटू द्या. मी आता गॅस लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर 5 मिनिटासाठी ठेवून देतो आणि याला झाकण देतो. 5 मिनिटं झालेले तर इथं बघू शकता आपली करी मस्तपैकी तयार झाली आहे. बघा छान अशी एकदम सोपी रेसिपी आहे. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल ना,
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी आपल्यासाठी आणत असतो. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा आणि मस्त राहा.